हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 21वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर अर्जुन हा श्लोक बोलत आहे. 4 ओळींचा श्लोक आहे, वाचूया. अमीहि त्वां सूरसंगा विशन्ति केचिद् भीताः प्राञ्जलयः गृह्णन्ति स्वस्तीति उक्त्वा महर्षिसिद्धसंगा स्तुवन्ति त्वां स्तुतिभिः पुष्कलाभिः. भाषांतर. सर्व देवतागण तुम्हाला शरण येऊन तुमच्यामध्ये प्रवेश करीत आहेत. त्यांच्यापैकी काही अत्यंत भयभीत झाल्यामुळे हात जोडून तुमची प्रार्थना करीत आहेत. महर्षीगण आणि सिद्धगण स्वस्ती शांती असं म्हणून वैदिक स्तोत्रांनी गायन करून तुमची स्तुती करीत आहेत. तर आपण शब्द बघूया या श्लोकाचे. अमी ही त्वाम सूर संगा विशंती, तर हे सर्व निश्चितच, तर हे सगळे जे उच्च लोकातील लोक भगवंतांना बघत आहेत असा उल्लेख अर्जुनाने 20व्या श्लोकात केला होता. त्यांबद्दल पुढे म्हणताना अर्जुन म्हणतो आहे की हे सगळे जे आहेत अमी ते सर्व, त्वाम हे भगवंता तुम्हाला, सूरसंगा विशंती, सूरसंगा, सूर म्हणजे देवता, संगा तर देवतागण जे आहेत ते, विशंती मला दिसतंय की ते तुमचं हे जे विश्वरूप तुम्ही दाखवता आहात तुमच्यामध्ये, त्यात हे देवता आहेत ते प्रवेश करत आहेत. विशंती म्हणजे प्रवेश करत आहेत. केचित भीताः प्रांजलयः गृह्णन्ति, केचित म्हणजे त्या देवतांपैकी काही जण आहेत ते भीताः तुमचं हे रूप पाहून भयभीत झाले आहेत. आणि प्रांजलयः, तर प्रांजलय म्हणजे काय, हात जोडले आहेत त्यांनी, आणि गृह्णन्ति ते तुम्हाला प्रार्थना अर्पण करीत आहेत.
पुढे म्हटलं आहे स्वस्ति इति उक्त्वा महर्षी सिद्ध संघा. तर स्वस्ती, स्वस्ती म्हणजे काय? शांती शांती असं उक्त्वा असं बोलून महर्षीगण आहेत, सिद्धगण आहेत, ते स्तुवंती भगवंतांची स्तुती करत आहेत. त्वाम स्तुतिभिः पुष्कलाभी. तर अशा प्रकारे स्तुतिभिः म्हणजे स्तोत्रांनी, पुष्कलाभी म्हणजे वैदिक मंत्र म्हणून, स्तोत्र म्हणून ते भगवंतांची स्तुती करत आहेत, भगवंतांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर इथे हे आपण स्वस्ती वचन वाचतो आहोत. जर तिसरी ओळ बघितली तर आहे स्वस्ति इति उक्त्वा. तर स्वस्ती या शब्दाचा अर्थ दिला आहे शांती. तर स्वस्ती वाचन केलं जातं. तर वेगवेगळे जेव्हा यज्ञ होतात, कार्यक्रम असतो, त्यावेळी स्वस्ती वचन गायलं जातं किंवा स्वस्ती वाचन केलं जातं. तर आपण जे काही शब्द बोलत असतो त्या शब्दांमध्ये शक्ती असते. तर मंगल श्लोकांचं वाचन करून ज्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे ते ठिकाण पवित्र केलं जातं. कोणतंही मोठं कार्य करण्याआधी, करण्याच्या पूर्वी स्वस्ती वाचन केलं जायचं. पूर्वीच्या वेळी हा प्रघात होता, असे विधी केले जायचे. तर आता भगवंतांची स्तुती करताना हे महर्षीगण आहेत, हे सिद्धगण आहेत, ऋषीमुनी आहेत, ते भगवंतांना स्वस्ती स्वस्ती असं म्हणत आहेत. गीताभूषण टीका यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या 21व्या श्लोकावर गीताभूषण टीकेमध्ये लिहितात, अर्जुन म्हणतो, हे भगवंता, मी पाहतो आहे की ह्या देवतांचा समूह तुमच्या आश्रयाला आला आहे. काही देवता भयभीत झाल्यामुळे तुमच्यापासून काही अंतर ठेवून हात जोडून त्या देवता तुम्हाला प्रार्थना करीत आहेत. त्या म्हणत आहेत, पाही पाही प्रभो, म्हणजे हे स्वामी आमचं रक्षण करा. तिसऱ्या आणि चौथ्या ओळीमध्ये अर्जुन म्हणतो आहे की असं हे भगवंता तुमचं उग्र विश्वरूप आहे, ते पाहून महर्षीगण आणि सिद्धगण आहेत ते तुमचं गुणगान करीत आहेत. ते सिद्धगण महर्षीगण म्हणत आहेत विश्वस्य स्वस्ती अस्तु, म्हणजे विश्वाचं कल्याण होवो. तर समोर संकट दिसत आहे, त्यामुळे महर्षीगण आणि सिद्धगण हे शांती येवो, शांती होवो असं म्हणत विविध स्तोत्र श्लोक म्हणत भगवान श्रीकृष्णांची स्तुती करत आहेत. तर गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे. तात्पर्य वाचायला सुरुवात करूया. सर्व भुवनातील देवदेवता विश्वरूपाच्या भयंकर रूपाने आणि प्रखर तेजाने भयभीत झाल्या आहेत आणि म्हणून रक्षणार्थ ते कोण, सगळ्या ज्या देवदेवता आहेत त्या सगळ्या भगवंतांची प्रार्थना करीत आहेत. तर विश्वरूप पाहणारे हे सगळे जण आहेत ते जाणतायत की आपल्या सर्वांचे एकमेव आश्रयदाता भगवान श्रीकृष्णच आहेत. तर भगवंतांचं हे उग्र रूप पाहून स्वतःच्या रक्षणासाठी सगळ्या देवतागण, सगळे ऋषीगण आहेत ते भगवंतांना प्रार्थना अर्पण करत आहेत, आपल्या कल्याणाची याचना करत आहेत. तर हा जो 21वा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.